श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. mama म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा बाळूमामांचा आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल आणि तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, वेदना, त्रास वाऱ्याच्या वेगाने निघून जाईल. म्हणून mama आज तुम्हाला आज्ञा देत आहेत की माझ्या बाळा, आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. अरे माझ्या बाळा, जीवनात चांगलं मन आणि चांगला स्वभाव या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टीने तुझंच कल्याण होणार आहे हे तुला माहिती आहे का बाळ? कारण बाळा, तुझ्या चांगल्या मनाने नाती जुळतात आणि तुझ्या चांगल्या स्वभावामुळे ती नाती कायम टिकून राहतात. समजलं ना बाळ? बाळा, फुलांना बघितलंस का कधी इतर फुलांसोबत स्पर्धा करताना? नाही ना बाळा, कारण प्रत्येकाचं वैशिष्ट्य हे वेगळं असतं आणि हे ज्याला माहीत असतं तो अगदी तुझ्यासारखाच आहे. बाळा, तुझं पण असंच आहे ना, तू पण सगळ्याहूनही वेगळा आहेस. माझ्या बाळा, आयुष्यात तुझा प्रामाणिकपणा आणि तुझा स्वभाव असा ठेव की तुझ्या मुलांना तू शिकवताना तुला इतरांचं उदाहरण द्यायची गरज पडणार नाही. अरे माझ्या बाळा, जीवनात तू नदीला ओळखतोस का? हो ना, नदीसारखी वाहत असते, तिचं कार्य ती करत असते. मग तिला माहिती असतं का की तिच्या आयुष्यात, तिच्या वाहत्या प्रवाहामध्ये तिला कोण आडवं येणार आहे, कोण तिच्यासोबत जाणार आहे, हे तिला माहिती नाहीच ना. मग बाळा, तुझंही त्या नदीसारखंच आहे. mama म्हणतात, माझ्या बाळा, तुला कदाचित जाणवलंही असेल की मी तुला नेहमी मार्गदर्शन करत असतो, पण बाळा, आजही मला तुला काही सांगायचं आहे. आज माझं नवीन रूप आहे आणि आजच्या या नवीन रूपातील संदेश तू नक्की ऐक. परमेश्वराच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुमची कसलीही अडलेली कामे आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. माझ्या बाळा, जीवनात समाधानाच्या उजेडात बघ जरा, तुला दिसेल सुख आणि दुःख तुझ्या मनातच लपलेलं आहे. बाळा, तुला समजून घेणारं, तुझ्या भावना जाणणारं, तुला विचारणारं, हे कोण असेल बरं? तुझी ही मेंढी माऊली सदैव आहे तुझ्या पाठी. माझ्या बाळा, जीवनात स्वतःचा अभिमान बाळग. तू तुझ्या आयुष्यामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते तुझं आयुष्य सावरायला खूप मोलाचं आहे. अरे बाळा, तुझे विचार इतरांना विचार करायला भाग पाडत असतील तर तू जिंकलास. आयुष्यात दोन व्यक्ती नेहमीच प्रेरणा देणाऱ्या असतात. मग बाळ, तुला माहिती आहे का या दोन गोष्टी कोण आहेत? बाळा, तुझा भूतकाळ आणि तुझा भविष्यकाळ. वर्तमान तुला स्वतःलाच घडवायचं आहे हे लक्षात ठेव. माझ्या बाळा, जीवनात तू सरळ मार्गाने जात आहेस ना, मग तुला घाबरण्याची कसलीही गरज नाही बाळ. अरे भीती त्यांना वाटते की ते चुका सुधारत नाहीत आणि ज्याला चुकीची जाणीवही होत नाही. माझ्या बाळा, तुझ्या कर्माचा भाग हा तुझा प्रारब्ध आहे. तुला यश नक्कीच मिळणार जर तुझे कष्ट प्रामाणिक आहे. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली आहे. तुझ्या सर्व समस्यांवर मी उपाय सांगितला आहे. माझ्या बाळा, तुझ्यावर अशी एक वेळ येईल की तू त्या गोष्टीची वाट बघून त्याची आशा सोडून दिली होतीस. ते तुला निश्चितपणे मिळणारच आहे, पण तू सत्याच्या मार्गाने चालत राहा. अरे जीवनात जीवन जगत असताना बंद पाकिटापेक्षा एका पुस्तकासारखे राहा, जे सगळेच वाचतील, प्रेरणा घेतील, शिकवण घेतील. माझ्या बाळा, तुला चहाची गोडी आवडते ना? मग का आवडते ते सांगशील का मला? अरे वेगवेगळ्या गुणधर्माचं मिश्रण आहे, ते तुला एक नवीन ऊर्जा देतं. अरे बाळ, विचार करून बघ, तुझ्या आयुष्यातील वेगवेगळ्या गुणधर्माची माणसं तुझ्या आयुष्याला ऊर्जा देतात, अगदी त्या चहाच्या गोडीप्रमाणे. मग समजलं ना बाळ तुला? जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा काहीतरी बदल घेऊन येत असतो. बघ, तू काल आनंदी दिसत होतास आणि आज दुःखी दिसत आहेस आणि उद्या पुन्हा आनंदी असशील. अरे रानात तण वाढलं की ते सोन्यासारख्या पिकाचं नुकसान करत असतं, हो की नाही? मग तुझ्या मनामध्ये वाढणारे विचार, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी तुझं किती नुकसान करत असतील याचा तू कधी विचार केलास का? माझ्या बाळा, जीवनात थोडे कष्ट पडतील, पण नंतर सुखी जीवन जगशील. चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे बाळ.
अरे बाळा, संसार हा एक शब्द आहे, पण त्याचा अर्थ समजूतदार स्वभावामुळे आला आहे. अरे लक्षात असू दे, जे मोठ्या भांडणाने घडणार नाही ते तुझ्या शांत बसण्याने घडेल. माझ्या बाळा, तुझा आनंद तो माझा आनंद. तुझ्याकडून मला कशाचीही अपेक्षा नाही. मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं आहे ना? मग तू आनंदी आहेस. अरे बाळा, प्रेम, माया, जिव्हाळा हे काय असतं हे ऐकलंस ना? छान वाटतं. हे जरी तुला फक्त शब्द वाटत असले तरीही हे सहजासहजी कुणालाही मिळत नाहीत. ते तू तुझ्या कर्माने मिळवलं आहेस. माझ्या बाळा, फक्त चार भिंती म्हणजे घर नव्हे, तर तुझ्या मनात असणारं प्रेम आणि माया हे त्या घराचं घरपण आहे. माझ्या बाळा, तुझं दुःख कायम राहणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. फक्त बाळा, हा संदेश तू शांतपणे ऐकून घे आणि तुझ्या मनाला काय चालना मिळाली हे मला नक्की सांग. mama म्हणतात, आयुष्यात नातं हे निस्वार्थी असेल तर त्याचं मोल करू नका आणि ते होणार पण नाही कधी. अरे बाळा, झाडांनी सावली विकताना पाहिले का कधी? त्यांना निस्वार्थ प्रेम हेच माहीत असतं आणि ते सर्वांना समानच देतात. अरे माझ्या बाळा, तू बघितलेस का कधी संकटांना भेदभाव करताना? तो सर्वांसाठी समानच असतो. मग तू आनंदात असताना इतरांना आनंद का वाटत नाही? तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी तुला खंबीर उभं राहायला शिकवतात बाळा. मग तू कसं म्हणतोस बाळा, मी शिकला नाहीस? अरे बाळा, तू तुझ्या आयुष्यात जे चांगलं वाईट अनुभवलं आहेस ना, ते इतरांनाही सांगत शिकवत जा. यातच खरं मोल आहे, हेच मोठं फळ आहे. ते तुला कदाचित माहीतही नसेल. बाळा, मी नेहमीच तुला सुखी जीवनाचा मंत्र शिकवत असतो. मला आजही तुला काही सांगायचं आहे, म्हणून बाळा हा संदेश तू पूर्ण ऐक. अरे माझ्या बाळा, जरा थांब. तुला काही महत्त्वाचं आणि तुझ्या आठवणीत राहतील अशा काही गोष्टी मला आज तुला सांगायच्या आहेत. अरे बाळा, तू चिंता करत बसू नकोस. तू माझ्याशी संवाद साध, तुझी लगेचच चिंता मिटून जाईल. मी तुझ्या नेहमी सोबत आहे. अरे बाळ, तुला कोण म्हणतं तुझं शिक्षण नाही, तुला कसलंही ज्ञान नाही? अरे बाळ, तू तुझ्या जीवनामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते समोरच्याला माहीत आहे का हे एकदा विचारून बघ आणि मग बघ, तुला तुझं उत्तर मिळेल.
mama म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यात कसलीही परिस्थिती आली तरीही त्या परिस्थितीमध्ये नेहमी सकारात्मक बाजूनेच विचार कर. तुला चांगला मार्ग नक्कीच सापडेल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशक्य गोष्टही शक्य होईल आणि बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आयुष्यात जे घडतं ते चांगल्यासाठीच. जरी तू चुकला असशील ना बाळा, तरी मी तुला मोठ्या मनाने माफ करेल. कारण बाळा, ही आईची माया आहे आणि तुझी फक्त ही चूक आहे. पण माझ्या बाळा, तू ही चूक नेहमी करत असशील तर माझ्या मायेची परीक्षा पाहत आहेस. mama म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या मनात माझं रूप असेल तर तुझं मन कदापिही भटकणार नाही. लक्षात घे बाळा, तुला पुढे खूप मोठी वाटचाल करायची आहे, त्यामुळे रस्ता चुकून चालणार नाही. अरे बाळ, तुला आनंदात पाहून मला खूप बरं वाटतं, याची तुला कल्पनाही करता येणार नाही. फक्त बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि मुखामध्ये सतत माझं नामस्मरण ठेव. माझ्या बाळा, आयुष्यात तू जे कार्य करत आहेस, जर ते कार्य माणुसकीला धरून असेल तर तुला कसलीही चिंता करण्याची गरज नाही आणि कुणासमोर हात जोडण्याची गरज नाही. अरे बाळ, थोडा विचार करून बघ, आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यामध्ये किती संकटावर मात करून आज इथपर्यंत पोहोचला आहेस. हीच तर खरी तुझी ताकद आणि क्षमता आहे. प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचला आहेस, हे फक्त कधी तू विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यात प्रत्येक जण तुझ्या बाजूनेच उभा असेल. mama म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात प्रत्येक पाऊल चालत राहा, मार्ग सापडत नाही म्हणून निराश होऊ नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे आणि आयुष्यामध्ये तुझाच विजय करणार आहे. माझ्या बाळा, चुकत आहेस ठीक आहे, माणूस तर आहेस, पण बाळा चूक सुधारलीस का? जर उत्तर हो असेल तर तो देवमाणूस आहे. माझ्या बाळा, ही गमतीची गोष्ट आहे ना? मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं ना? मग बाळा, मला आनंद आहे, कारण तुझा आनंद हा माझा आनंद आहे. तू किती कष्ट केल्यानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला आहे याची तुला कल्पना आहे ना? मग तू चिंता करू नकोस.
निसर्गाचा नियम सर्वांसाठीच सारखा आहे बाळा, पण तू नियमाचं पालन किती करतोस हे महत्त्वाचं आहे. अरे बाळा, लक्षात ठेव, कोणत्याही गोष्टीचं वजन तुझ्या कर्मापेक्षा कमीच आहे, जे तू स्वतः निर्माण केलेलं असतं. अरे बाळ, तू अडचणीत असो किंवा आनंदात असो, नेहमी माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे बाळा. अरे बाळा, जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येणारच आहे. पण बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात मायेची सावली आहे म्हणून तर प्रत्येक जीव सुखी आहे. या ममतेला कधी विसरू नकोस. मन कधीही प्रेमाने जिंकता येतं. जर तू ते मन जिंकलास तेव्हाच तू खरा माझा भक्त झालास. भक्तांनो, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.